नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मागच्या बाजूला भरपूर पेन आहे. या ग्रीवेच्या वेदनेसाठी तुम्ही काय करता? माझ्या मुलाला गुडघ्यात खूप वेदना होत आहेत. जर कोणी त्यांना स्वीकारले तर निश्चितपणे सांधेदुखीची समस्या कमी होणार नाही, तर बरी होईल. आजकाल सांधेदुखी ही आपल्या जीवनशैलीतील एक सामान्य समस्या बनली आहे, ज्यामुळे गर्भाशयाच्या मुखाचे दुखणे, पाठदुखी आणि गुडघ्याच्या वेदनेची प्रकरणे केवळ दिवसागणिक वाढत नाहीत, तर आता तरुणांसाठी ही समस्या बनली आहे. पण मला ऑफिसमध्ये काम करायचे आहे. तथापि अशा काही गोष्टी आहेत ज्यांची काळजी घेतली तर पहिल्या दिवसापासून सांधेदुखीची समस्या कमी होण्यास सुरुवात होते. मी हे केवळ पुस्तके वाचून म्हणत नाहीये, परंतु मी या गोष्टींचा प्रभाव माझ्या सभोवती इतका चांगला पाहिला आहे की मला शंका नाही तर जर कोणी ते स्वीकारले तर त्याची सांधेदुखीची समस्या नक्कीच कमी होणार नाही, तर बरी होईल. तर चला आणखी विलंब न करता सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, AroSwad आपले स्वागत आहे. ज्यांना शरीराच्या कोणत्याही सांध्यात वेदना हो होतात त्यांना सामान्य दैनंदिन जीवन देखील कसे विचित्र होते हे माहिती असते. प्रत्येक वेळी फक्त एकाच वेदनेवर लक्ष केंद्रित केले जाते. पण मित्रांनो, तुम्हाला त्या सांधेदुखीबरोबर जगायचे आहे की मुळापासून त्याचे निराकरण करायचे आहे ही तुमची निवड आहे आणि ते इतके कठीण नाही. चार गोष्टी सोप्या आहेत. तुम्ही फक्त सातत्यपूर्ण असणे आवश्यक आहे. बऱ्याचदा आपण काहीतरी चांगले ऐकतो, नंतर दोन तीन दिवस उत्साहाने ऐकतो, त्याला देखील त्याचा फायदा होत असल्याचे दिसते, परंतु तरीही तो सोडून देतो. मी तुम्हाला पूर्ण जबाबदारीने वचन देते की जर तुम्ही या चार गोष्टी एका महिन्यासाठी सातत्याने केल्या तर तुम्हाला टिपण्यांमध्ये येऊन लिहिण्यास भाग पाडले जाईल की माझे सांधे पेन खूप आरामदायक झाले आहे. आणि मला माहिती आहे की तुमच्या टिपण्या केवळ मला चांगले वाटतात असे नाही, तर त्या इतर लोकांसाठी प्रेरणा म्हणूनही काम करतात. त्यांना वाटते की हा व्हिडिओ केवळ नावासाठी बनलेला नाही, तर त्यात नमूद केलेल्या गोष्टी प्रभाव पाडतात. तुमच्या सांधेदुखीची समस्या राहू नये म्हणून काय आणि कसे करावे या चार गोष्टींबद्दल मी तुम्हाला एक एक करून सांगेन. आपण पहिली गोष्ट म्हणजे महानारायण तेलापासून सुरुवात करूया. जर तुम्हाला गर्भाशय ग्रीवचे दुखणे, पाठदुखी, गुडघेदुखी किंवा शरीराच्या कोणत्याही भागात वेदना होत असतील तर तुम्ही हे तेल घेतलेच पाहिजे. मित्रांनो, ही शास्त्रीय रचना आहे. शास्त्रीय रचना म्हणजे या तेलात वापरल्या जाणाऱ्या औषधी वनस्पती आणि ती तयार करण्याची संपूर्ण पद्धत आयुर्वेदाच्या भीष्मरत्नावली या पुस्तकात दिली आहे.
मित्रांनो, आयुर्वेद अनेक तेलांच्या निर्मितीचे वर्णन करते, पण महानारायण तेल विशेषतः शरीराच्या वेदनेसाठी आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की फक्त हे एक तेल तयार करण्यासाठी अठ्ठावन्न औषधी वनस्पतींचा वापर केला जातो. बिल्वा, अश्वगंधा, गोखरू, बाला यासारख्या दाहक विरोधी औषधी वनस्पती तीळ तेल, बकरीचे दूध आणि शतावराच्या रसात शिजवून तयार केल्या जातात, ज्या सांध्याच्या भागात खोलवर घुसून परिणाम दर्शवतात. दोनशे मिली बाटलीची किंमत सुमारे अडीचशे रुपये आहे. अनेक सुप्रसिद्ध आयुर्वेदिक कंपन्या हे तेल तयार करतात. हे तेल लोकप्रिय आहे. कोणत्याही आयुर्वेदिक दुकानातून तुम्हाला हे अगदी सहज मिळेल. तसे मी ते खरेदी करण्यासाठी अनस्पॉन्सर केलेला दुवा देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. जर तुमच्याकडे संयुक्त पेन असेल तर तुमच्याकडे हे तेल असलेच पाहिजे. कसे वापरावे? तर जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा या तेलाने तुमच्या सांध्याला पाच मिनिटे मालिश करा. मसाज केल्यानंतर त्याला उबदार पट्टी किंवा कापडाने बांधा आणि काही काळ सोडा. तुम्ही हे झोपण्यापूर्वी करू शकता. काही वेळ मालिश करा आणि नंतर ती जागा झाकून झोपा. आता पहा की या तेलाचे कोणतेही दुष्परिणाम नाही. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोनदा मसाज देखील करू शकता. पण जर वेळेची कमतरता असेल तर मी दिवसातून एकदा म्हणेन तर ह्या तेलाने अवश्य मालिश करा. याचा तुम्हाला खूप फायदा होईल. खरे तर या तेलाचे सूत्रीकरण खूप शक्तिशाली आहे. हे अशा प्रकारे बनवले जाते की जे लोक हे तेल दररोज लावण्यास सुरुवात करतात ते त्याचे गुण गाताना थकत नाहीत. सांधेदुखीच्या रुग्णांसाठी हे तेल आपल्या ऋषींची देणगी आहे. हे तेल लावल्याने तुमच्या सांध्यामधील जळजळ कमी होईल आणि सांध्याची ताकद वाढेल. पुढील पायरी म्हणजे नैसर्गिक वेदनाशामक ते औषधे. मित्रांनो, जेव्हा जेव्हा सांध्यांमध्ये वेदना होतात तेव्हा स्वाभाविकपणे आपल्याला वेदनाशामक औषध घ्यायचे असते. ॲलोपॅथिक वेदनाशामक औषधांचे दुष्परिणाम होतात असे डॉक्टर स्वतःच मानतात. अभ्यासातून असे दिसून आले आहे की ज्या लोकांना ही वेदनाशामक औषधे खाण्याची सवय असते त्यांना पाचक समस्या, मूत्रपिंडांच्या समस्या आणि अगदी हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका वाढतो. पण कधीकधी सांध्यांमध्ये इतके पेन असते की ते वेदनाशामक औषधं घेतल्याशिवाय काम करत नाहीत. अशा परिस्थितीत तुमच्याकडे आयुर्वेदाचा असा नैसर्गिक वेदनाशामक असावा जो सांधेदुखीसाठी विशेष आहे. मुळात हे दोन गोष्टींचे मिश्रण आहे. एक म्हणजे प्रसार आदी कश्यपवटी आणि दुसरे म्हणजे योगराज गुग्गुलू. या दोन्हीही शास्त्रीय गोळ्या आहेत ज्या अनेक सुप्रसिद्ध कंपन्यांद्वारे तयार केल्या जातात.
प्रसारणी, मशम, बाळ, रसना आणि लसूण यांसारख्या औषधी वनस्पतींचा उपयोग कषायवतीत केला जातो. मग ते सांध्यातील पेन असो, गोठलेले खांदे, अस्थिबंधन फाटणे, टेनिस एल्बो किंवा स्नायूयुक्त पेन, संक्रमण इत्यादी. एक काढा माध्यमातून विहित आहे. या टॅब्लेटमध्ये योगराज गुगलू जोडला गेल्यास तो आणखीन प्रभावी होतो. योगराज गुगलूमध्ये पिपली, सोंठसारख्या पंधरा हवा शांत करणाऱ्या औषधी वनस्पती टाकल्या जातात. ब्रॉडकास्ट इत्यादींच्या शंभर टॅब्लेटचा पॅक तीनशे पन्नास ते चारशे रुपयांपर्यंत आणि योगराज गुगुलूच्या शंभर गोळ्यांच्या पॅकची किंमत दोनशे रुपये आहे. मित्रांनो, बाजारातील सर्वात लोकप्रिय वेदनाशामक फक्त वेदनेची चिन्हे आणि सर्वात प्राचीन धान्य आहेत. स्वाक, ज्याला आपण उपवासाच्या तांदळाच्या नावाने ओळखतो, हे दुसरे काही नसून बायर्ड मिलेट आहे. हे पाच बाजरी औषधी धान्याच्या श्रेणीत येतात. तृणधान्याच्या श्रेणीत तृणधान्ये सर्वात जास्त दाहक विरोधी असतात. आजकाल बाजरीचे कॉम्बो पॅक सहज उपलब्ध आहेत. जर तुम्ही हे तांदळाऐवजी खाल्ले तर हे खूप फायदेशीर ठरेल. ते तयार करण्यासाठी आधी ते भिजवून ठेवा, नंतर ते सामान्य भाताप्रमाणे पाण्यात उकळून घ्या. पहा, चाचणीनुसार तुम्हाला बाजरी खाण्यात कोणतीही अडचण येणार नाही. होय, ते तांदळासारखे फार पीठयुक्त होत नाही, परंतु ते तुमच्या शरीराला आतून नक्कीच पोषण देईल. दुसरीकडे जर तुम्ही भात खाल्ले तर तुम्हाला खूप लवकर भूक लागेल. ते खाल्ल्याने तुमचे पोट बराच काळ भरलेले राहील. उर्वरित वेळ मी म्हण म्हणेन की गहू सोडून द्या. तुम्ही अजूनही तांदूळ खाऊ शकता. दुधाच्या उत्पन्नांचे तंत्रज्ञान काय आहे? तुम्ही घेऊ शकाल का? एक महिना दूध वापरून पहा, तुम्हाला फायदा होईल. खरे तर दूध आणि दुग्धजन्य पदार्थ सांध्यांना वंगण प्रदान करतात, पण आजकाल देशी गायींऐवजी ज्या प्रकारचे दूध विकले जात आहे त्या प्रकारचे दूध काढण्याचे व्यापारीकरण सुरू आहे. दुधाच्या गुणवत्तेत लक्षणीय घट झाली आहे. असे दूध प्यायल्याने सांध्यांमध्ये जळजळ वाढते, ज्यामुळे अधिक वेदना होतात. होय, तुम्ही दररोज एक चमचा तूप खाऊ शकता. यामुळे तुमचे सांधे निरोगी राहतील. जर तुम्ही दूध पित नसाल तर तुम्हाला कॅल्शियम कुठून मिळेल? हाडे आधीच कमकुवत झाली आहेत. दूध हा कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे, यात शंका नाही. पण असे अनेक पदार्थ आहेत जे कॅल्शियमने समृद्ध आहेत. जर दूध प्यायल्याने सांध्यातील जळजळ वाढत असेल तर कॅल्शियम अशा दुधाचे काय करेल?
आम्ही या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती की रागी, कुलाठीची डाळ, राजगिरी आणि तिळांमध्ये खूप चांगल्या प्रमाणात कॅल्शियम असते. त्याऐवजी तिळापासून लक्षात ठेवा की जर तुम्ही या हिवाळ्यात तिळगुळ आणि लस्सी गुळाचा लाडू बनवला तर दिवसातून एक किंवा दोन वेळा सेवन करा. तीळ, फ्लॅक्स सीड्समध्ये कॅल्शियम तसेच ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात, जे सांध्यांना नैसर्गिक वंगण प्रदान करतात आणि जळजळ कमी करतात. फ्लॅक्स सीड्स, अक्रोड, चिया सीड्स, सब्जा सीड्स यांमध्ये ओमेगा थ्री समृद्ध पदार्थ खाल्ल्याने तुम्हाला सांधेदुखीपासून खूप आराम मिळेल. मग ते ग्रीवेचे दुखणे, पाठदुखी किंवा गुडघ्यांचे दुखणे असो. खडबडीत गोष्ट म्हणजे आंबट वस्तू, थंड वस्तू आणि सांधे पेनमध्ये शिजवलेल्या गोष्टी टाळणे. दूध आणि भात उकळवा. सांधेदुखी दूर करण्यासाठी रागी, जव, ज्वारी किंवा बाजरीची रोटी खा. तांदूळ कमी आणि तृणधान्य जास्त खा. राजमा आणि उडीद वगळता सर्व डाळी खा. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आणि कॅल्शियमयुक्त पदार्थ खा. गरम पाणी प्या. केवळ शेवटचा बिंदू इतर सर्व बिंदूंवर भारी पडतो. आपण त्यांच्याशी बोलू, पण प्रथम मला तुमच्या शेअर करायचे आहे. सेसाच्या हिमालयीन शिलाजीतवर गोळीबार. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की शिलाजीत हा हाडांना जीवन देणारा एक नैसर्गिक पूरक आहे. शिलाजीत घेण्यासाठी हिवाळा हा सर्वोत्तम काळ आहे, पण बऱ्याचदा काही लोक त्याच्या चाचणीमुळे ते खाऊ शकत नाही. अशा परिस्थितीत एस एस ए एक अतिशय सर्जनशील उत्पादन घेऊन आले आहे. साहाला शिलाजीत पार्शोट. मुळात या सहा ग्रॅमच्या काठीमध्ये चारशे मिलीग्राम शुद्ध एच ए एल शिलाजीत किरणांसह पाच पॉईंट सहा ग्रॅम मध असतो. यामुळे जेव्हा तुम्ही ते खाता तेव्हा मोस्टली हनीची चाचणी हो येते. शिवाय शिलाजीतचे प्रमाणही विचारात घेतले जाते. तुम्ही ते दूध किंवा पाण्यासोबत पिऊ शकता. पहा, हे उत्पादन सर्जनशील आहे, परंतु आरोग्याशी कोणत्याही प्रकारे तडजोड केली जात नाही. शिलाजीत आणि मध हे केवळ दोन घटक आहेत, पूरक नाहीत. एका पॅकेटमध्ये असे तीस शॉट्स आहेत. तुम्ही दररोज एक घेऊ शकता. शिलाजीत सर्व धातूंना बळकट करते, ज्यामुळे ते सामर्थ्य आणि सहनशक्तीसाठी सर्वोत्तम पूरकांपैकी एक आहे.
सत्तर टक्के फुलविक ॲसिडसह सेसाचा प्युअर हिमालयीन शिलाजीत पर शॉट्स खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा. तुम्हाला पंधरा टक्के सूट देणारी विशेष सवलत कुपन घेण्यास विसरू नका. परत या आणि बोलूया. पण कदाचित सर्वात प्रभावी मुद्दा सूक्ष्म व्यायाम आहे. मित्रांनो, जेव्हा नळी गुदमरत असते तेव्हा तिची घाण सांध्यांमध्ये जाणे नेहमीच थांबते. त्याचप्रमाणे आपल्या शरीरातील न पचणाऱ्या विषारी पदार्थांना आयुर्वेदाच्या भाषेत अमा म्हणतात. ते जाऊन आपल्या सांध्यांमध्ये जमा होतात. यामुळे सांध्यांमध्ये कडकपणा आणि कडकपणा येतो. आता हे जमा झालेले विषारी पदार्थ काढून टाकण्याचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे त्या भागातील रक्त परिसंचरण वाढवणे आणि ते सूक्ष्म व्यायामांद्वारे अतिशय प्रभावीपणे केले जाते. उदाहरणार्थ, जर तुम्हाला ग्रीवेच्या वेदना होत असतील तर अशा परिस्थितीत तुम्ही तुमची मान घड्याळाच्या दिशेने आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरवा. झटापट न करता हे अतिशय मंद गतीने करावे लागते. हा सूक्ष्म व्यायामांचा एक फायदा असा आहे की तुम्ही ते कधीही करू शकता. लोक अनेकदा एकदा किंवा दोनदा हार मानतात, त्यामुळे त्याचा काही उपयोग नाही. मान किमान पाच वेळा घड्याळाच्या दिशेने आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने पाच वेळा फिरवा. तुम्हाला इतका फायदा होईल की तुम्ही स्वतः सर्वांना सूक्ष्म व्यायाम करण्याचा सल्ला द्याल. हा एक व्यायाम ग्रीवेच्या वेदना दूर करण्यासाठी पुरेसा आहे. जर खांद्यांवर पेन असेल तर हात पसरवा आणि अशा प्रकारे फिरवा. एकदा घड्याळाच्या दिशेने, एकदा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. वीस वीसमध्ये पुन्हा एकदा. जर पाठदुखी असेल तर मरकत आसनापेक्षा चांगले काहीही नाही. हे किमान पाच वेळा करा. स्ट्रेच पोझिशनमध्ये राहा. मला बेडवर झोपायचे आहे. त्याचप्रमाणे गुडघ्यांसाठी सूक्ष्म व्यायाम आहेत. पायाची बोटे पुढे आणि मागे सरकवा. नंतर पाय घड्याळाच्या दिशेने, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरवा. यामुळे तुमच्या गुडघ्यांना मदत होईल. हा व्यायाम वीस वेळा करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.